जय श्रीराम. पालक हो, आज मी तुम्हाला parentingचे नवीनच स्किल शिकवणार आहे, पण त्यासाठी हा व्हिडिओ मात्र तुमच्या जबाबदारीवर आणि शेवटपर्यंत बघा हां. तर आपल्या या लाडक्या मुलाचे हट्ट नेहमी पुरवावेत. मुलांनी मागेल ते वेळोवेळी त्याला लगेच द्यावे. मुलांच्या मनाप्रमाणे सर्व कामे करावीत. आपले कोणतेही विचार मुलावर कधीही थोपवू नयेत असं आपण सर्वांच्याकडून सदैव ऐकत असतो आणि त्याप्रमाणे वागतही असतो. परंतु तरीसुद्धा कित्येक पालक मला असं विचारतात का हो, यामुळे आमचे मुलं बिघडतील का? तर आज मी तुम्हाला मुलं स्किलफुली कसे बिघडवावीत हे या व्हिडिओमधून सांगणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जबाबदारीवर बघा बरं का. तर आपलं हे एकुलते एक किंवा एकुलती दोन मुलं जन्माला येऊन त्यांनी आपल्यावर, आपल्या घरावर, आपल्या देशावर आणि जगावर कसे उपकार केलेत याची पूर्ण खात्री स्वतःच्या मनाला तर हवीच, शिवाय ते सतत मुलालाही म्हणून दाखवलं पाहिजे. इतकंच नव्हे तर आपल्या घरातील लोकांनाही ते सतत बंबार्ड करून पटवलं पाहिजे. म्हणजेच त्या मुलाचं सतत नातेवाईकांमध्ये, घरामध्ये, मित्रांमध्ये कौतुकच केलं पाहिजे. आणि माझं मूल या जगात जन्माला येणाऱ्या इतर कोटी किंवा 1.25 कोटी मुलांपेक्षा कसं वेगळं आहे हे पटवलं पाहिजे. आता यानंतरचा भाग येतो तो म्हणजे या मुलाला सतत चित्रविचित्र कपडे घालून, त्याला मेकअप करून, त्याला वेगवेगळ्या वस्तू हातात देऊन त्याचे विशिष्ट अँगलमधून फोटो काढायचे आणि ते स्टेटसवर किंवा पर्सनली नातेवाईकांना, मित्रांना पाठवत राहायचे. आणि समजा चुकून कोणी एखाद्या नातेवाईकांनी जर त्याला थंब नाही केला तर मात्र खूप गोंधळ करायचा किंवा डायरेक्ट त्यांना फोन करून विचारायचं सुद्धा. थोडक्यात काय तर आपल्याबरोबर आपल्या नातेवाईकांनीही त्याचं कौतुक केलं पाहिजे. भले त्या मुलांनी जरी झोपलेल्या कुत्र्याला दगड मारला तरीही आपल्याला हे पटवता आलं पाहिजे की बघा मूल किती सुंदररित्या दगड मारतंय ना. थोडक्यात काय तर मुलाला सतत पॅम्पर केलं पाहिजे, म्हणजे त्याला लवकर त्याची सवय लागेल. आता ह्याच मुलाने ज्या वस्तू मागितल्यात, जे हट्ट केलेत ते वेळोवेळी कुठलेही आडेवेडे न घेता, विलंब न लावता लगेच पुरवले पाहिजेत. इतकंच काय, समजा आपल्याला त्या दिवशी वेळ नसेल तर मात्र दुसऱ्या दिवशी नक्की देतो हा असं प्रॉमिस मुलाला करून ते प्रॉमिस पूर्णही केलं पाहिजे. भले ती वस्तू वापरण्याची त्या मुलाचं वय नसेल किंवा ती वस्तू त्याला वापरता येत नसेल किंवा कदाचित त्या वस्तूची त्याला सध्या गरजही नसेल, पण तरीही मुलाचा हट्ट हा पूर्ण केलाच पाहिजे. म्हणजे मुलं लवकर हट्ट बनतील एवढंच.
हेच मूल जेव्हा जेवण करत असेल त्यावेळी त्याला मोबाईल द्यायला मात्र विसरू नका बरं का. चुकून जर आजी आजोबा म्हणाले मोबाईल न बघता जेव बरं, तर मोबाईलशिवाय मूल कसं जेवूच शकत नाही हे आजी आजोबांना पटवून दिलंच पाहिजे. कधीतरी त्यासाठी वाद घालावा लागला तरी त्याचीही तयारी ठेवली पाहिजे, पण मोबाईलशिवाय माझं मूल जेवूच शकत नाही हे मात्र सर्वांना पटवायला शिका, म्हणजे मूल लवकर मोबाईलचे ॲडिक्ट होईल इतकंच. हेच मूल बाहेर खेळताना किंवा शाळेत गेल्यावर जर कुणाबरोबर मारामारी केली आणि पालकांकडे जर तक्रार आलीच तर शिक्षकांशी भांडायची तयारी मात्र ठेवायची बरं का. आणि त्यामध्ये माझंच मूल बरोबर होतं आणि दुसऱ्याच मुलांनी चूक केली हे मात्र तुम्हाला कॉन्फिडंटली पटवता आलं पाहिजे. त्यासाठी प्रॅक्टिस करा बरं का. आणि हे सारं मुलादेखत करा, म्हणजे मूल लवकर शिक्षकाचा अनादर करायला शिकेल आणि सर्वांशी भांडायलाही शिकेल. जेव्हा मुलांना शाळेतून एखादा प्रोजेक्ट करायला दिला जातो तेव्हा तो मुलाला न करू देता नेहमी स्वतःच पूर्ण करत चला, म्हणजे मूल उशिरात उशिरा स्वावलंबी बनेल इतकंच. शिवाय समजा कधीतरी एखाद्या वेळी तुम्हाला प्रोजेक्ट पूर्ण करायला वेळ नाही मिळाला तर शाळेत जाऊन शिक्षकांनाच उलट हा प्रोजेक्ट वेळेत पूर्ण होण्यासारखा नव्हताच किंवा तो पूर्ण करणे मुलांना शक्यच नव्हते हे शिक्षकांनाच वाद घालून पटवून द्या, तेही मुलासमोरच. म्हणजेच मुलंही शिकतील की कोणत्याही गोष्टी वेळेत पूर्ण करायच्या नसतातच आणि त्यासाठी आपल्याला आई वडीलही साथ देतात हेही मुलाला समजलं पाहिजे आणि शिक्षकांचा अनादर करायला मूल शिकेल ते तर वेगळंच. असे हे आपले गुणी मूल, एकुलते एक मूल, लाडाचे मूल ज्यावेळी 11वी 12वीचे ॲडमिशन घेण्यासाठी 10वीनंतर बाहेर पडेल त्यावेळी मूल जे म्हणेल त्याच कॉलेजमध्ये मुलाला ॲडमिशन घेऊन द्यावी. भले त्या कॉलेजमध्ये कॉपी करून मुलं पास होत असतील किंवा डोनेशन जास्त असेल तरीही आपल्या मनाविरुद्ध मुलाच्या मनाप्रमाणेच ॲडमिशन घेऊन द्यावी, म्हणजे कष्टाशिवाय फळ मिळतं याचं मुलाला प्रचिती येईल. आणि शिवाय आयुष्याच्या संघर्षामध्ये मूल फार टिकणार नाही इतकंच. असो, असे बरेच स्किल आहेत, पण हे यातील बरेच स्किल पालकांना ऑलरेडी अवगत असतातही. पण मी कुठं चुकते किंवा माझ्या पॅरेंटिंगमध्ये काही चूक आहे हे मान्य करायला आमचे पालक तयारच नाहीत. त्यामुळेच या व्हिडिओमधून आपल्याला ह्या पॅरेंटिंगमधील काही स्किल शिकवले इतकंच. असो, असे अनेक विविध विषयांवर मी व्हिडिओ करणार आहे, त्यासाठी मला प्रेरणा मिळावी यासाठी या व्हिडिओला सबस्क्राईब मात्र नक्की करा हं. धन्यवाद, भेटू पुढील व्हिडिओमध्ये.